नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आज हा विषय घेऊन आली आहे तुमच्या बऱ्याच जणांच्या कमेंटवरनं की मंगळ दोष असेल तर लग्न होत नाहीये तर काय करायचं. मंगळ दोष, मंगळ हा सगळ्यांना असतो. ऐंशी टक्के लोकांना जीवनामध्ये मंगळ असतो, त्याची स्थिती वर खाली असते किंवा कधीतरी खोटी खोट्याची भीती घातलेली असते की मंगळिक आहात म्हणून मंगळाशीच लग्न करायचं किंवा काय किंवा काय. दोन्ही पत्रिका व्यवस्थित बघित बघितल्याशिवाय आपली पत्रिका मांगलिक आहे हे आपण बोलू शकत नाही. पत्रिका मी बघत नाही, कुणीही कमेंट करायच्या नाहीत. योग्य पंडिताकडनं तुमच्या तुम्ही पत्रिका बघत जा. मला माझ्या मी पत्रिका बघत नाही सध्या तरी. आता मांगलिक दोषामुळे लग्न ठरत नसेल तर काय उपाय करायचा? आता छोटे छोटे उपाय सांगते तुम्हाला मी. बघा लाईफमध्ये किती फरक पडतो आणि मंगळ दोषापासून तुमची कशी सुटका होती. सगळ्यात मोठा उपाय की आपण पुरुष असाल तर उजव्या हातामध्ये, स्त्री असाल तर डाव्या हातामध्ये असा पूर्णपणे लाल धागा कॉटनचा बांधावा. मंगळाची पावर कायमस्वरूपी आपल्याजवळ राहते. दर पौर्णिमेला, अमावस्येला, खराब झाल्यावर, रंग गेल्यावर यावेळी तुम्ही हा बदलू शकता. शक्यतो जर कुठं तुम्ही हनुमानाच्या देवळात गेला, त्याच्या बाहेर विकायला असेल तर तिथनं आणा, नाही मिळाला कुठनंही आणा आणि मारुतीच्या पायाला मंगळवारच्या दिवशी लावून नंतर आपल्याला गुंडाळा. तीनच गाठी वर मारायच्या एवढं लक्षात ठेवा. किती असा तुम्ही किती गुंडाळा, पण इथं ज्या गाठी येतात त्या कायम तीन मारायच्या हे लक्षात ठेवा. तर मंगळाला हे महत्वाचं आहे, सगळ्यात छोटासा उपाय. दुसरी गोष्ट, रोज मस्तकी लाल टिळक लावणं, म्हणजे जे आपलं कुंकू आहे ते दोन्ही भुवयांच्या मध्ये रोजच्या रोज लावणं, हा सुद्धा एक मंगळाचा सो सोपा आणि साधा उपाय आहे. मसुराची डाळ न खाणं हा पण एक उपाय आहे. मंगळ ग्रह ज्याला असेल, मांगलिक पत्रिका खरोखरची असेल त्यांच्यासाठी कधीही त्यांनी मसुराची डाळ खाऊ नये. त्याचबरोबर आता बघूया आपण की मंगळवारपासून सुरू करून पुढे एक्केचाळीस दिवस करायचा उपाय. मध हा मंगळाचाच कारक आहे, तर काय करायचं आहे, रोज एक चमचा, अर्धा चमचा, पाव चमचा, डायबिटीज असेल काय असेल आपला आपला विचार करा, दोन्ही सांगत आहे मी. रोज मध खाऊ शकत नसाल तरी सांगते आणि खाऊ शकत असाल तरी सांगते. तुम्हाला जेवढं शक्य आहे रोज एवढं मध हातामध्ये घेणं, कोणत्याही मंगळवारपासून सुरू करून एक्केचाळीस दिवस हा उपाय करायचा आहे बिना खंड पडता. आता मध खाण्यामध्ये कोणत्याही प्रकारचा पिरियड सुतक आडवं आलं तरीही उपाय चालू ठेवायचा आहे. नीट ऐका, याच कमेंट परत करू नका. पिरियड असेल, सुतक असेल तरीही उपाय बंद करायचा नाहीये. उपाय घराच्या बाहेर पडल्यावर, चार दिवस पाहुण्यांकडे गेल्यावर करायचा आहे. मध खायला कुठला पाहुणा काही म्हणत नाही, त्याला काही सांगत बसायचं नाही. विचारलं तर सांगायचं छोटीशी आशा व्हिडिओ बघा, तिथं तुम्हाला सगळी माहिती मिळेल. एकच शब्द वापरायचा. तुम्ही क्रिस्टल वापरताय, ब्रेसलेट वापरताय, कुणी काही विचारलं तर न सांगता सांगायचं हा व्हिडिओ बघा, हे चॅनल बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की हे काय आहे ते. तुम्हाला अनुभव येतो का, तर जे तुमची इच्छा असेल ते तुम्ही तिथं बोलू शकता. तर एक्केचाळीस दिवस करायचंय. काय करायचं आहे, रोज सकाळी तुमची आंघोळ वगैरे सगळं झाल्यावर छोटासा चमचा मध घ्यायचा आहे. किती घ्यायचंय तुमच्या तुम्ही ह्यांना ठरवा. मध घ्यायचं आहे आणि हे मध तुमचं तुम्ही खाऊन टाकायचं आहे. खाताना याच अफर्मेशन द्यायचे आहेत की माझी मांगलिक स्थिती आहे, त्याप्रमाणे मला माझा योग्य जीवनसाथी मिळाला आहे, त्यासाठी thank you. त्यासाठी त्याचबरोबर मंगळ ग्रहाचं स्तोत्र पण तुम्ही म्हणू शकता. एवढा सोपा उपाय, एक्केचाळीस दिवस मध खायचं. आता ज्यांची कंडिशन अशी नाहीये की ते एक्केचाळीस दिवस मध खाऊ शकतात, कोणाला उष्णता होईल, कोणाला डायबिटीस असेल, कोणाला काय असेल, त्या लोकांसाठी एक तर एक्केचाळीस दिवस रोज मध खायचा, याच अफर्मेशन द्यायच्या स्वतःला आणि त्याच्यानंतर हा उपाय बंद करून टाकायचा एक्केचाळीस दिवसानंतर. आता ज्यांना हा उपाय करायचा नाहीये त्यांच्यासाठी सांगते की एक्केचाळीस दिवस ज्यांना उपास कर सॉरी उपाय करायचा नाहीये त्या लोकांनी कोणत्याही मंगळवारी, मांगलिक आहात का नाही याची पूर्ण खात्री करून घ्या, कोणत्याही मंगळवारी लाल धागा बांधा, हनुमानाच्या देवळात जावा, लाल टिलक रावा, मातीचं लाल जे आपला कुल्लड असतो तो घ्या, त्याच्यामध्ये एक्केचाळीस चमचे मध घाला, एक्केचाळीस चमचे मध घाला, लाल फडक्यानं ते बांधून टाका, जे तुम्ही छोटासा गडवा घ्याल किंवा कुल्लड घ्याल तो लाल फडक्यानं बांधून टाका आणि ती मधाचं कुठंतरी सुनसान ठिकाणी जाऊन चांगला सात सात एक असा बोट समजा, असा सात बोटाचा तरी एक आपला एवढा हात जाईल समजा, एवढा तरी खड्डा करा आणि त्यामध्ये ते पुरून टाका. सुनसान ठिकाणी पुरा म्हणजे बाकीचे येणार नाही. त्या थोडासा जेव्हा पुराल त्याच वेळेला त्याच्या फडक्याच्या गाठी थोड्या ढिल्या करा, जेणेकरून प्राणी येऊन त्याच्यात खाऊ शकतील. अशा प्रकारे जमिनीतल्या प्राण्यांना भुई म्हणजे जमीन हीच मंगळाची कारक असते, म्हणून त्याचा उपाय त्याला द्यायचा असतो. तर या प्रकारे हे पण तुम्ही करू शकता. हे आयुष्यात एकदाच करायचं आहे. मंगळाची स्थिती उत्तम होते. त्याचबरोबर मंगळ स्तोत्र म्हणत राहायचं आहे, मारुतीचं दर्शन घेत राहायचं आहे. या सगळ्यांना जर पत्रिकेमध्ये मंगळ असेल आणि लग्न होत नसेल तर हे घडू शकता. आता यावर तुम्ही काय घेऊ शकता, कोणता क्रिस्टल वापरू शकता, तर तुम्हाला लग्न पोटली सगळ्यात महत्त्वाचे आहे. लग्न पोटली तुम्ही वापरू शकता. मांगलिक लोक असाल तरी सुद्धा लग्न पोटली वापरू शकता. तीन महिन्याच्या आत लग्न ठरतं. तर आणि ह्या घाणेरड्या कमेंट कुणी करू नका की आमचं नाही ठरलं, तर तुमच्या त्या नशिबात नसेल, नाही तर तुमची कर्म चांगली नसतील म्हणून ठरत नाही. पण जे श्रद्धा सबुरी आणि कशानं करतात त्या लोकांना अनुभव आल्याशिवाय राहत नाही. ही तुमची आजपर्यंतच्या हे आहेत की मी इकडं नवग्रह पोह्याला लग्न पोटलीला इकडं मी रेकी करत असते तोवर लग्न ठरलेले सुद्धा आपल्याकडे आहेत. त्यांनी सुद्धा कमेंट करून सांगा की किती दिवसात तुमची लग्न ठरली ते. तर लग्न पोटली सुद्धा, विवाह पोटली सुद्धा तुम्ही या गोष्टीसाठी वापरू शकता. तर माहितीपूर्ण व्हिडिओ माझे असतात, तर एकमेकांपर्यंत शेअर करा प्लीज. तुम्ही व्हिडिओ शेअर करत नाहीये, व्हिडिओ बघण्याची संख्या वाढत नाहीये, त्यामुळे ताई खूप नाराज आहे. कसा वाटला व्हिडिओ हे जरूर सांगा, छान छान कमेंट करा, हसतमुख राहा आणि चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बरोबर.